माननीय शरद पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील, यांच्याविषयी मी इतकं सांगेल की या दोघांचं एकमत होतं या सरकारचं नेतृत्व एक अशा चेहऱ्याने करावं की महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटकाला ते मान्य होईल. एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी नकोत, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाही, हे सांगणारे सगळ्यात आधी सुनील तटकरे, अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील. आम्ही सिनियर आहोत, आम्ही ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करणार नाही, ही त्यांची भूमिका होती. इतकंच कशाला, दोन हजार एकोणीस साली जेव्हा मुख्यमंत्री पदावरून भा भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद सुरू झाला होता, नंतर महाविकास आघाडी स्थापन झाली, तेव्हाही विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी एकनाथ शिंदे यांचीच निवड झाली होती आणि शिवसेनेकडून शिंदे यांचंच नाव पुढे गेलं असतं. पण भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, ते वरिष्ठ नेते आता मंत्रिमंडळात आहेत सगळेच, त्यांनी आम्हाला निरोप पाठवला होता की दिल्लीचा निर्णय काय येईल तो माहीत नाही मुख्यमंत्रीपदाबाबत, पण आम्हाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री चालणार नाहीत. हे फडणवीसांपासून भारतीय जनता पक्षाच्या आता आताच्या सर्व प्रमुख नेत्यांची तेव्हाची भूमिका होती. शिंदे तेव्हा कोणालाच नको होते, शिंदे यांचा वकूब नव्हता, शिंदे यांचा अनुभव कमी होता, शिंदे यांच्या कामाची पद्धत ही पैसा फेको तमाशा देखो हीच असल्यामुळे अनेकांना ते आपल्या आसपास नको होते किंवा राज्याचं नेतृत्व त्यांनी करावं ही भाजपा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या वरिष्ठ नेत्यांची तेव्हा भूमिका नव्हती. ते आमच्याबरोबर नको, त्यांनी नेतृत्व करू नये सरकारचं, त्यांना कोणताही अनुभव नाही, फक्त पैशाचे व्यवहार किंवा व्यापार करणं म्हणजे नेतृत्व नाही. ही भारतीय जनता पक्षाची भूमिका होती. आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाण्याआधीची म्हणतोय. त्यांचं असं म्हणणं ठरलं की दिल्लीतून जो निर्णय येईल तो आपण मान्य करू, म्हणजे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायचं की नाही वगैरे हा पुढला विषय. पण जर तसं झालं तर शिंदे चालणार नाहीत आणि आमची भूमिका होती शिंदे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून तेव्हा आम्ही त्यांना नेमणूक केलेली आहे, त्याच्यामुळे कदाचित ते होऊ शकते. हे उद्या हिमालयात जाऊन यज्ञाला त्यांना बसायचंच आहे किंवा केदारनाथला जाऊन त्यांना पूजा अर्चा घंटा बडवत बसायचंच आहे.
त्यांचं सरकार जात आहे, तर त्यांनी ही तयारी करावी, काही हरकत नाही. राज्य आम्ही करणार आहोत, त्यांनी पूजा अर्चा यज्ञ करत बसावं. हो, बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या शिव्या होत्या, प्रखर शब्द, त्याला ते शिव्या म्हणायचे भाजपवाले. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या या प्रखर भाषेमुळे एकनाथ शिंदेसारखे लोक कुवत नसताना इथपर्यंत पोहोचले, एवढंच मी सांगतो. तो द, the, दस साल क्या घंटी बजा रहे थे क्या? हाँ, दस साल क्या कर रहे थे? घंटी बजा रहे थे योगी जी? दस साल बहुत बड़ा एक स्पैन होता है. दस साल क्या किया आप? कश्मीरी पंडितों को पंडितों की घर वापसी नहीं कर सके हैं, वो पहले कर लीजिए. अब आपका समय खत्म हो चुका है. चार जून के बाद हम है, हम निर्णय लेंगे. भारतीय जनता पक्षावरती ईडीने आरोपपत्र दाखल केलं पाहिजे इलेक्ट्रल बॉन्ड संदर्भात. ज्यांच्यावर ईडीने कारवाया केलेल्या आहेत त्यांच्याकडून भारतीय जनता पक्षानं कोट्यावधी कोट्यवधी रुपये घेतले. मनी लॉन्ड्रिंग आहे, गुन्हेगारी स्वरूपाचा हा पैसा आहे, हा प्रोसीड ऑफ क्राईम आहे. हा केजरीवाल आणि आमच्यावर कसले आरोपपत्र दाखल करतात? ईडीला ह्याचं उत्तर चार जून नंतर मिळेल. Thank you.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.